नमस्कार मित्रांनो, साधी माणसं याच्या भागामध्ये आपण पाहत असतो. इकडे सत्या म्हणत असतो मीराला, बघितलंस का धूमकेतू बाहेर कसे त्या फुसक्या तोंडावर पडला. तसंच पाहिजे त्याच्या लाडक्या निरोपाने त्याला पैसे द्यायला नकार दिला ना, आता कसं कळालं त्याला. ह्या कसं आहे ना, ह्याचं काही तो करू शकत नाही, एक रुपया कमवत नाही, त्याला नुसता पैसे उधळायला पाहिजेत. असं म्हटल्यानंतर मीरा म्हणत असते, बघितलं ना तुम्ही बाबांना किती वाईट वाटलं, त्यांना किती वाईट वाटलं असेल ना की त्यांचा मोठा मुलगा काहीच करत नाही म्हणल्यानंतर. तर यावरती सत्या बोलतो, हो खरंच बाला लय वाईट वाटत असणार आहे, पण काय करायचं, पंकज कसं आहे माहिती आहे का, एक कुत्र्याचं शेपूट असणार तसं वाकडं ते वाकडंच. त्यानंतर इकडे मीरा म्हणत असते, ब ते जाऊन ते पंकजचं, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला बाबांनी काय मागितलं होतं. तर यावरती सत्या म्हणतो, काय मागितलं होतं तू सांग की. तर यावरती मीरा म्हणत असते, का हो तुम्हाला तवरनं ताक पण ओळखत नाही का? असं म्हणल्यानंतर सत्या बोलत असतं, अगं धुमके तू खरंच नाही माझ्या लक्षात काय मागितलं होतं, तू सांग की मग. असं म्हणल्यानंतर मीरा म्हणते, अहो बाबांनी काय सांगितलं होतं, त्यांना त्यांची तिन्ही मुलं एका घरामध्ये एका छताखाली पाहिजेत ना, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय का नाही? तर सत्या म्हणतो, प्रयत्न तर करतोयच की मी त्या इकडे रियाला घरी आणण्याचा. तर मीरा म्हणत असते, तुमच्या प्रयत्नांना यश तरी कधी येणार आहे सांगा बघू. असं म्हणल्यानंतर सत्या म्हणतो, नाही आता नुसता प्रयत्न करून चालणार नाही, आता काही तर वेगळं करावं लागणार आहे. तर यावरती मीरा म्हणत असते, तुम्ही काय करणार आहे सांगा, काही तर दोघे मिळूनही करूया, पण आपल्याला लवकरात लवकर रवी भाऊजीने रियाला घरी आणलं पाहिजे. तर सत्या म्हणत असतो, तू काळजी करू नको, मी आता एक प्लॅन ठरवलं आहे, त्या प्लॅननुसार आपण ना बरोबर ना रियाच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडू आणि ते आपण करू, आणि बाबाची इच्छा मी लवकरच पूर्ण करणार, त्याची तू काळजी करू नको, असं सत्या म्हणत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे रवी तो हॉटेलच्या रूमवरती राहत असतो, तिथे विचार करत असतो, अशी कशी आहे ना मुलगी माझ्यावरती प्रेम करते म्हणते आणि एक कॉल किंवा एक मेसेजसुद्धा मला करू शकत नाही का, असा तो मनामध्ये विचार करत असतो आणि मोबाईल हातामध्ये घेऊन पाहत असतो, तिचा फोन येतोय का, मेसेज येतोय का ह्याची वाट पाहत असतो. तेवढ्यातच तिथं मीरा गेलेली असते. मीरा बोलत असते, ती जर करत नसेल कॉल मेसेज तर तुम्ही करायला पाहिजे ना भाऊजी. असं म्हणल्यानंतर इकडे आपला रवी बोलतो, का मोहिनी प्रत्येक वेळी मीच माघार घेतली पाहिजे का? तर यावरती मीरा म्हणते, तुम्हाला सांगू का भाऊजी, मुली नाही का त्या फुलासारख्या असतात, त्यांना असं तुम्ही उमलायला दिलं ना, प्रयत्न केलं असेल तुम्ही तर ते उमलतं आणि पुढच्याला पण आनंद देतं. आणि कसं असतं त्या हळव्या पण असतात, एखादी झुळूक वादळ जरी आलं तर त्या लगेच कोमेजून जातात, म्हणून ना त्यांना आपण सपोर्ट करायचा असतो. तर मुलींना एवढं काय पाहिजे असतं सांगा बघू. असं म्हणल्यानंतर रवी म्हणतो असं, पण प्रत्येक वेळी मीच माघार घ्यायची का? तर यावरती मीरा म्हणत असते, हे बघा मुलींना एवढंच वाटत असतं ना की त्यांच्या नवऱ्यानं तिला विचारावं काय झालं आहे, काय होतं आहे, का नाराज आहेस, एवढीच इच्छा असते. आणि बाकीच्या काही खूप मोठ्या अपेक्षा नसतात, तो छोट्या छोट्या गोष्टीतूनच ते आनंद घेत असतात आणि खुश राहत असतात. त्यामुळे ती जर घेत नसेल, ती जर येत नसेल पुढं तर तुम्ही पुढं गेलं पाहिजे ना. असं म्हणल्यानंतर रवी म्हणत असतो, वहिनी खरंच ती काही ऐकायला तयार नाही, मी बोलण्याचा प्रयत्न करतो ते ऐकतही नाही. तर यावरती मीरा म्हणत असते, बरं तुम्ही चला माझ्याबरोबर घरी. असं म्हणल्यानंतर रवी म्हणतो, नाही नाही वहिनी, त्याविषयी मला खरंच बोलायचं नाही.
तर यावरती मीरा म्हणत असते, तुम्ही वहिनीचं एवढंही ऐकणार नाही का सांगा बघू, आत्ता चला बघू माझ्याबरोबर, बरं घरी नाही बाहेर चला जरा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर यावरती रवी म्हणतो ठीक आहे येतो मी तुमच्याबरोबर. पण इथे ना मीराने खूप छान समजावून सांगितलेलं असतं की बायकांना काय हवं असतं की नवऱ्याने फक्त विचारावं की तुला काय हवं आहे का, तू नाराज काय, एवढंच. आणि लहान लहान गोष्टीतून ते आनंद घेतात. आणि बघायला गेलं तर बायका कुणाविषयी हट्ट करतात, आपल्या नवऱ्यापाशीच ना. त्यामुळे जर बायको पुढे येत नसेल, नाराज असेल तर नवऱ्याने पुढे जाऊन तिला विचारावं असं ती नीट शिकवण देत असते त्याला. त्यानंतर आपण पाहतो का इकडे र-, रिया गाडीवरून कुठे तर मार्केटमध्ये चाललेली असते, पण तिच्या डोक्यामध्ये हेच विचार चाललेले असतात की कसं रवी तिच्याबरोबर फोनवरती बोलला होता. कारण की जेव्हा रवीकडे हो हॉस्टेलवरती तिचे वडील येऊन गेले होते आणि त्यावरती रि-, रवीने फोन केला होता आणि बोलला होता की तुझ्या बाबांना सांग म्हणून, ते कसेही माझ्याशी बोलत आहेत. तर यावरती रिया म्हणत असते, तू माझ्या डॅडाशी असा कसा बोलू शकलास? तर रवी बोलला होता की तुला माहीत आहे का त्यांनी इथं काय केलं, वर्क प्लेसमध्ये येऊन असा त्यांनी दंगा केला, मला त्यांच्या गोष्टींचा खूप राग येत आहे, तुझ्या डॅडांना तू समजावून सांग. तर यावरती रिया बोलली होती, कसं समजावून सांगू, जसं तू तुझ्या घरातल्यांना समजावून सांगतोस तसं. आणि हिच्या डोक्यामध्ये सारखं तेच चालू असतं. आणि रिया विचार करत असते, जाऊन दे, मला सोडून गेला ना तो, त्याला गरज नाही ना माझी, तर मी तर कशाला विचार करत बसते त्याचा, असं तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि ती गाडीही चालवत असते. तेवढ्यातच पाहतो काय एक आजोबा काठी टेकत टेकत त्या रस्त्याने चाललेला असतात. तर तेवढ्यातच रिया तिथे येते. रिया त्यांना हाताना बाजूला सरका बाजूला सरका म्हणत होते, पण ते आजोबा मुद्दामच तिच्या गाडीपुढे येतात आणि रियाची गाडीची धडक लागून ते जोरात खाली कोसळतात. ते पाहून आता रिया ही भिलेली असते की यांना काय झालं, माझ्याकडून त्यांना काय लागलं काय. तेवढ्यातच सगळे बाजूला माणसंही गोळा झालेले असतात आणि ते आजोबा मोठमोठ्याने दंगा करायला सुरुवात करतात की बाई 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 मला मारलं, मला मारलं, मी मेलो, मी आता निघालो, देवाघरी निघालो. तर यावरती रिया पटकन गाडीनं उतरून येते आणि त्यांना हात देण्याचा प्रयत्न करत असते, पण ते काहीच ऐकायला तयार नसतात. तेवढ्यात बरेचसेच लोकं तिथे जागेवरती येतात. इकडे ते आजोबा म्हणत असतात की ही आजकालचे असे पोरं जणू काय हवेतच गाडी चालवत आहेत, पुढे रस्त्यावर बघायचं नाही, इकडं बघायचं नाही, तिकडं बघायचं नाही, काय करून ठेवलं माझं, मोडला मोडला माझा पाय मोडला असं म्हणत असतात. तेवढ्यात तिथं गोळा झाल्या गर्दीतून एक मुलगा म्हणत असतो, मी पाहिले ही तुझी चूक आहे, कुठं ग डोळे बंद करून गाडी चालवतेस का काय, बघितलं नाहीस का त्या आजोबांना किती लागले, असं तो मुलगा म्हणत असतो. त्यानंतर ते बाकीची माणसं त्यांना त्या आजोबांना उचलून तिथं चुलीवरती बसवतात आणि त्यानंतर त्याला पाणी प्यायला देतात. इकडे रिया म्हणत असते, अहो मी काहीच केलं नाही आहे, तुम्ही समोर आला होता, तुम्ही कुठे बघत होता. तर यावरती मात्र ते तिच्यावरती चिडत असतात आणि बोलत असतात की मला थोडं थोडं पाणी द्या, असं करून पाणी पितात. आणि त्यानंतर ना रियाच्या कानामध्ये सांगतात की मी मुद्दामच तुझ्या गाडीपुढं आलो होतो, मला तुझ्याकडनं पैसे उकळायचे होते. असं म्हणल्यानंतर मात्र ते रिया ओरडायला चालू करते, बघितलं का, बघितलं का, हे काय म्हणले ते आत्ता, ह्यांनी काय बोललं ऐकलं का, हे म्हणत होते की मी पैशासाठी हे सगळं केलं आहे. ओ आजोबा तुम्ही सगळ्यांसोबत कबूल करा बरं का, जे तुम्ही माझ्या आता कानात सांगितले ते सरळ सरळ कबूल करा, हे तुम्ही सगळं मुद्दाम केले.
असं म्हणल्यानंतर इकडे ते आजोबा म्हणत असतात, बाई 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 काय आजकालची पोरं बघितली का, स्वतः माझ्या अंगावरती गाडी घातली आणि आत्ता म्हणते की मी पैसे मागते. मग तिथे आलेल्या बायका म्हणतात, खरंच ही श्रीमंतांची पोरं नाही अशीच आहे ती, करायचं करायचं येणार रस्त्यातल्या माणसाला मारायचं आणि आता परत त्यांच्यावरती ढकलून रिकाम व्हायचं. तर यावरती मात्र ते आजोबा म्हणत असतात, बघितलं का यांनी काय केलं, ही मला म्हणते की मी मला मरायचं असतं तर मी तुझ्या गाडीखाली कशाला येऊन मरू, चांगल्या गाडीखाली येऊन मरीन की असल्या फडतूस गाडीखाली येऊन कशाला मरू, चांगलं विमानाखाली जाऊन मरीन की मला मरायचं असतं तर तुझ्या गाडी कशाला खाली येऊ, असं आजोबा म्हणत असतात. त्यानंतर आपण पाहतो काय मीरा आणि रवी तिथेच आलेले असतात आणि मीरा म्हणत असते रवीला, ही आपली रिया आहे का काय. तर तेवढ्यातच नाही रवी त्या गर्दीतून पुढे येतो आणि त्याला समजतं की रियाच आहे आणि काहीतरी इश्यू झाला आहे. त्यानंतर रवी तिथं आल्यानंतर रिया म्हणत असतो, काय झालं काय झालं काय विषय काय आहे. तर यावर तिथले लोकं सांगतात, अहो काय नाही, या मुलीनं ना आजोबांना गाडीखाली आणलं आहे आणि त्यांना खूप लागलं आहे. तर यावरती रवी म्हणत असतो, तुम्ही सगळे शांत बसा, रिया तू सांग मला काय झालं आहे, काय विषय आहे. तर यावरती रिया सांगते, अरे रवी मी काहीच केलेलं नाही आहे, बघ हे हे आजोबा मुद्दाम करत आहेत. तेवढ्यातच आजोबा म्हणते, ए तू कोण रे मध्ये आलास मजनू इथं, हां तिची बाजू घ्यायला कोण आहेस तरी कोण तू सांग बघू, आणि काय तुला माहिती आहे का ह्या पोरगीनं काय केलं, ही असली श्रीमंतांची पोरं, त्यांचं डोळं फुटलेलं, यांना असं वाटतं की आपण घोडेच आहेत, सगळ्या मैदानात सुसाट पळते ती आणि सगळ्यांना काय मारत सुटते ती, असं म्हणत असतो. तेवढ्यातच तिथं असलेला मुलगा म्हणत असतो, अहो ह्या ह्या मुलीनंच ह्या आजोबांचा ॲक्सिडेंट घडून आणला आहे, त्यांनीच त्याला तिनंच पाडलेलं आहे त्याला. असं म्हणल्यानंतर रिया म्हणत असते, नाही रवी मी काय केलेलं नाही, हे आजोबा मुद्दाम खोटं बोलत आहेत, ह्यांनी मुद्दाम केलं आहे, हे माझ्यावरती नाव घालते, त्यांना पैसे पाहिजेत म्हणून हे सगळं त्यांनी केलेलं आहे, असं म्हणत असते. पण रियाच्यावरती कोणच विश्वास ठेवत नसतात. असं म्हणल्यानंतर रवी बोलत असतो, रिया तू काळजी करू नको, मला तुझ्यावरती विश्वास आहे आणि तू खरं बोलतच असणार हे मला चांगलं माहीत आहे. असं म्हणल्यानंतर ते आजोबा म्हणतात, अरे वा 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 वा, म्हणजे हे भारी आहे की, म्हणजे चुका करणार एक आणि घालणार आमच्यावरती एक. तर यावरती रिया म्हणत असते, ओ आजोबा किती खोटारडे खोटारडे बोलता तुम्ही, किती खोटं बोलता, जरा खरं सांगा सगळ्यांसमोर, तुम्ही हे सगळं मुद्दाम करत आहेत. तर यावरती ते आजोबा उठून उभं राहतात आणि बाजूची माणसं त्यांना पकडत असतात. आजोबा म्हणतात, ए काय बोलती काय, आजकालची पोरं फाजील, श्रीमंताघरची पोरं फाजील आहेत नुसती. रिया मात्र त्यांच्यावरती चिडत असते, हे सगळं तुम्ही मुद्दाम नाटकं करताय ना, ते खरं खरं सांगा. आता हे पाहून मात्र मीराला खूप अवघड झालं होतं, नक्की यांचं चाललंय काय काय कळत नव्हतं. तर यावरती ते आजोबा म्हणतात, एक नंबर भारी आहे बरं काही, म्हणजे चुका करायच्या तर करायच्या, मारायचं येणाऱ्या रस्त्याने येणाऱ्या माणसांना उडवायचं आणि परत त्यांच्यावरती चाळ घालायचं, हे भारी आहे आपलं तुमचं, असं म्हणत असतात. ते आजोबा म्हणतात, बड्या बापाची पोरं नुसतीच अशी असतात बघा उधळलेली, ते काय घोडं बघत नाही बैल बघत नाही, नुसतीच उधळतात आणि रस्त्यात येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या माणसांना उडवत असतात. हे नुसता पैशाचा माज आहे, दुसरं तिसरं काय नाही, ही पोरगी ना बाई असणाऱ्याचा गैरफायदा घेत आहे, दुसरं तिसरं काय नाही, असं ते आजोबा म्हणत असतात. इकडे मात्र रवी त्यांचं ऐकून घ्यायलाच तयार नसतो.
तर रिया म्हणत असते, ए हॅलो, खरं बोल बरं का म्हाताऱ्या, किती खोटारडा बोलतेस तू, पैसे मागितलेस ना माझ्याकडे, सांगत का नाहीस तू सगळ्यांना, खरं का सांग ना तू काय करत असते. तर त्यावरती ती आजोबा म्हणत असतात, पाहिलं का तुम्ही, ही कसली पोरगी डेंजर पोरगी आहे, माझ्यावरतीच आरोप घ्यायला लागली आता ही. आणि ते आजोबा म्हणतात, आता ही पोरगी आता माझ्यावर डोळा ठेवून राहणार बरं का, ही गाडी नाही तर दुसरी तिसरी कुठली तर गाडी घेऊन येणार आणि मला उडवल्याशिवाय राहणार नाही आता ही पोरगी. तर यावरती ते आजोबा म्हणत असते, बघितलं का कशी बोलते पोरगी. तर यावरती रिया म्हणत असते, ए म्हाताऱ्या तुला वेडबीड लागलं का, का काय बोलतोयस तू, गाईज लिसन बरं का, मी असं काहीही केले नाही, हा म्हाताराच खोटं बोलत आहे, हा म्हातारा मुद्दाम मला फसवत आहे. असं म्हणल्यानंतर ते आजोबा म्हणत असतात, बघितलं का बघितलं का, ही पोरगी तोंडावरच खोटं बोलायला लागले, बघितलं का कशी बोलते ते. ते आजोबा म्हणतात की बघितलं का, ही असली माणसं ना आपल्याला ना किड्या मुंगीसारखी चु चुरडतात, काही नाही दुसरं काही नाही, त्यांना पैशाचा माज आहे, बाकी काही नाही, असं आजोबा म्हणत असतात. म्हणत असतात, वाया गेलेली पोरं आहेत ते. तर यावरती रिया म्हणत असते रवीला, रवी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काही केलं नाही. तर यावरती रवी बोलत असतो, रिया तू काळजी करू नको, मला तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तर त्यावरती ते आजोबा म्हणत असतात रवीला, कोण आहे तू, ही पोरगी एक बेशिस्त आहे ती आहे, तू कोण आहेस र, तू आलायस इथं तिची बाजू घ्यायला, कोण आहेस तू. असं म्हणल्यानंतर इकडे रवी म्हणत असतो की मी तिचा नवरा आहे आणि जर ती म्हणत असेल की तुम्ही तिच्याकडे पैसे मागितले तर ती ती तुम्ही मागितलेच असणार आहे, कारण की ती कधीही खोटं बोलत नाही, मला तिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, असं तर रवी म्हणत असतो. तर यावरती सत्या बोलतो, वा वा वा, पाहिलं का तुम्ही लोकांनी, आहा आहे तिचा असा उद्धट नवरा, मग बायको कशी असणार आहे अजून. तर यावरती आपले ते आजोबा म्हणत असतात की ही ही अशी वाया गेलेली पोरगी काय पुढच्या पिढीवरती संस्कार करणार सांगा बघू तुम्ही पोरांनो. असं बोलल्यानंतर ना रवी ना त्या आजोबांच्यावरती जोरात चिडतो आणि बोलतो, ओ बास बरं का, आता जर तुम्ही अजून एकही शब्द बोलला ना तर मी तुमच्या वयाचा मान न ठेवताना मी तुमच्या कानाखाली वाजवीन, असा तर रवी त्या आजोबांना बोललेला असतो रागामध्ये जोरात. कारण की ते काही जरी झालं तर ते आजोबा रियाला उलटंही बोलतच असतात, बेशिस्त बोलत असतात, त्यामुळे आता रवीला खूप राग आलेला असतो. त्यामुळे आता ते म्हणत असतो आजोबांना की मी आता तुमच्या कानाखाली वाजवणार आहे. त्यानंतर आपण पाहतो काही इकडे ना पंकज त्याचे सर्टिफिकेट फाडत असतो. तेवढ्यातच तिथे बाबा गेलेले असतात आणि बाबाला म्हणत असतात पंकजला, अरे पंकज हे काय करतोयस तो. असं बोलल्यानंतर पंकज बोलतो, काय करायचं आहे मग बाबा, या सर्टिफिकेटचा उपयोग तरी काय ना, आत्तापर्यंत मी माझ्या कॅलिबरचा मला जॉब कुठेही भेटत नव्हता, मी किती वर्ष झालं सांगा प्रयत्न करतोय, पण आत्ता कधी मला भॅ जॉब भेटला, कॅनडाला जायची संधी भेटली आणि त्यासाठी मला चौदा लाख रुपये लागतात, तर ते तुमच्या लोकांच्याकडे नाही आहेत, माझ्या आईवडिलांच्याकडे ते पैसे नाही आहेत. बघितलं का आता बाकीची पोरं कशी बाहेरच्या देशात जातात, त्याच्यासाठी आईवडील काहीही करायला तयार तयार असतात, कितीही पैसे घालायला तयार असतात, पण तुम्ही लोकं बघा साधं मला चौदा लाख रुपये देऊ शकत नाही, एवढी छोटी गोष्ट तुम्ही देऊ शकत नाही का? मला माझे स्वप्न पुराय करण्याला एवढंसुद्धा तुमच्याकडे पैसे नाहीत का? मग काय उपयोग आहे सगळ्या डिग्र्यांचा आणि ह्या गोष्टींचा, काही उपयोग नाही आणि मला ह्या काही गरज नाही या गोष्टींचा, असं तो म्हणत असतो. आता हे सगळं बोलल्यानंतर मात्र बाबांना खूप वाईट वाटलेलं असतं, कारण की पंकज शेवटी येऊन आईवडिलांच्यावरती आलेला असतो. त्यानंतर मग बाबा काय करतात, त्यातलं एक सर्टिफिकेट उचलतात, बोलतात, पंकज हे सर्टिफिकेट पाहिलंस का, हे हा कोर्स पूर्ण करायला तुला तीन वर्ष लागली होती आणि त्याला नाही म्हणलं तर तीन लाख रुपये लागले होते. नंतर दुसरं सर्टिफिकेट उचलतात, म्हणतात हे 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 जे कोर्स केलास ना तू मुंबईला जाऊन केलास, तिथं तुझा राहण्या खाण्याचा खर्च हे सगळं मिळून ह्या कोर्सला नाही नाही म्हणलं तर पाच लाख रुपये गेलं. आणि एवढी सगळी सर्टिफिकेट आदलेमधले जे कोर्स केलेत ना ह्याला ना चौदा लाखापेक्षा जास्त पैसे गेले रे. आणि तुझ्या शिक्षणासाठी आम्ही आमच्या पोटाला चिमटा काढून ना तुझ्या शिक्षणाचा खर्च केला होता. अरे मी साधा एक इंजिन ड्रायव्हर ड्रायव्हर आहे रे, तरी मी तुझ्यासारख्या आमच्या मुलाला एवढ्या शिक्षणाला प्र पैसे घातले होते आणि आज तू हे बोलतोयस. आता खरं गरज तू आम्हाला सांभाळायची आहे रे, आता तू आम्हाला पैसे द्यायची गरज आहे आणि आता तूच आमच्याकडे पैसे मागतोयस. ही ही गोष्ट जर एखाद्या आपल्या रवीनं बोलली असती, रवी बघतोयस का त्याच्या स्कॉलरशिपवरती शो शिकतोय आणि सत्याचा काही विषय सोडून दिला, त्यानं काहीच केलं नाही, त्याला काहीच मिळालं नाही. त्या दोघांनी बोललं असतं तर ठीक होतं, पण तू तू बोलतेस हे ज्याच्यासाठी आम्ही सगळ्यात जास्त पैसा घातला, ज्याच्या शिक्षणासाठी आम्ही एवढा जास्त पैसा घातला, तो मुलगा आम्हाला आज हे बोलतोय का सांग बघू, असं ते म्हणत असतात बाबांना. तर यावरती पंकज ना रागाने त्यांच्याकडेच बघत असतो, काही बोलत नसतो. त्याला आता आवडलेलं नसतं, कारण की बाबांनी आता पैसे न देता उलटा आपल्यालाच लेक्चर चालू केलं आहे, तर त्याला राग येत असतो. तर बाबा त्याला समजावून सांगत असतात, अरे बाळा तुझ्यासाठी तर आम्ही किती खर्च केले हे तर तुझ्या लक्षात आहे का? त्यानंतर मात्र आपण पाहतो काय इकडे अजून दंगा चाललेला असतो. त्यानंतर मग ते आजोबा म्हणतात वा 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 मार की मार की, पण मी शांत बसणार नाही असं म्हणल्यानंतर रवी डायरेक्ट आता त्या आजोबांचे हात उकरतो. त्यांना हा हात उधळल्यानंतर ते आजोबा म्हणजे आपला सत्याचा असतो आणि सत्या मात्र आजोबांचं ॲक्टिंग केलेले सगळं वेशभूषा काढायला प्र काढत असतो. चष्मा गॉगल वगैरे सगळं काढल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येतं की हा आपला सत्यादादा आहे. आणि ते पाहून मात्र आता सत्या बघत असतो, बघितलं का रिया, हां आता लक्षात आलं का तुझ्या, आता हा तुझ्या बा नवऱ्याचा हात उचलला, तो हात कशासाठी उचलला, बायकोच्या अपमानाखातर उचलला. त्यानं बघितलं का, भान ठेवलं का की हा वयस्कर माणूस पुढं आहे म्हणून? त्यानं हात कशासाठी उचलला, जिथं त्याच्या बायकोची बदनामी होत होती, बायकोला काहीही बोललं जात होतं तेव्हा त्याचा हात उचलला. मग हेच झालं होतं ना पार्टीमध्ये, पार्टीमध्ये धूम मी माझ्या तोंडाला कुलूप लावून बसलो होतो सुरुवातीपासून, जो तो येईल तो मला ना टपली मारत होता. हे सगळं मीरा ऐकत होती आणि मीराला माहीत होतं हे सगळं सत्यानं नाटक केलं होतं ना, आता ते रियाच डोळे उघडण्यासाठी हे सगळं केलं होतं. आता रिया मात्र फक्त ऐकत होती. तर यावरती सत्या बोलतो की मी पार्टीमध्ये एकही शब्द कुणाला बोललो नव्हतो, जो तो येईल तो मला टपली मारत होता, तरी मी कुणाला काय बोललो नाही. पण जेव्हा माझ्या बायकोचा विषय आला, जेव्हा माझ्या बायकोचा अपमान केला, माझ्या बायकोला काहीही बोललं, माझ्या बायकोवरती आळ घेतला, तेव्हा मी गप्प बसलो नाही ना. तेव्हा मी मी तर कशाला मग वयाचं भान ठेवायला पाहिजे होतं. आज तुझ्या नवऱ्यानं ठेवला का वयाचं भान? तुझ्या नवऱ्यानं पण उचललं ना हात माझ्यावरती, मग तसंच वेळ ती आली होती ना तेव्हा. असं म्हणल्यानंतर मात्र रियाच्या लक्षात आलं होतं की सत्या जे बोलतोय ते खरं आहे, पण तरीही ती मात्र ना त्याचं काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे घरामध्ये आज आपले बाबा अजूनही पंकजला समजावून सांगत आहे, अरे मीरा बोलते तसं बघ ना, तू एखादं काहीतरी इथं दु- स्वतःचा व्यवसाय चालू कर, काहीतरी दुकान चालू कर, हे असं पटकन पैसे मिळवण्याच्या मागं लागू नको बाळा, असं त्यांना काही होणार नाही. एक बी गुण एक बी पेरतो, त्यानंतर पुढं जंगल होतं ना त्याचं, त्यामुळे तू इथं काय तर राहा, इथं राहून प्रयत्न कर, इथं काय तर इन्व्हेस्ट कर, असं असं पैशाच्या मागं पळू नको. आणि ज्या ठिकाणी पैसे भरायला लागत असतील त्या जॉबचा काय उपयोग आहे सांग बघू, पैसे भरून परत तुला पैसे मिळणार, त्यामुळे जरासा विचार कर आणि डोळ्यामध्ये डोक्यामध्ये जरासा प्रकाश पाड, असे बाबा त्याला समजावून सांगत असतात. पण बाबा एवढे बोलत असताना सुद्धा ना पंकज एकही शब्द बोललेला नसतो की तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, असं तो काहीच बोलत नसतो. बाबा मात्र त्याला नीट समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि तो फक्त बाबांच्याकडे बघत असतो. त्यांनी त्याला एवढं सांगितलं असतं की कॅनडाला जॉबला जाण्याचा विचार सोडून दे, इथं राहून काही तर स्वतःचा उद्योग कर, स्वतः काही तर करायचा प्रयत्न कर, स्वतःच्या पायावरती उभा राहा, एक ना एक दिवस तुला यश येईलच ना, आणि प्रयत्न केले तर पाहिजेत मग यश येईल, असं ते म्हणत असतात. आता हे असं म्हणत असताना मात्र पंकज काही बोलला नसतो, फक्त ना बाबांच्याकडे पाहत राहिलेला असतो आणि त्यांनी मात्र व्यवस्थित त्याला समजावून सांगितलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे बाबांनी त्याला एवढं सांगितलं होतं की तू आता स्वतःचा काहीतरी व्यवसाय चालू कर, हे आता नोकरींच्या मागे धावणं बंद कर. मीरानं कसा फुलाचा बिझनेस चालू केला, थोडक्यातून तिनं सुरुवात केली ना, तसंच तूही कर ना, असं समजावून सांगत असतात. पण पंकज मात्र खूप असं रागामध्ये पाहत असतो, त्याचे डोळे लालबुंद झालेले असतात. आणि त्यांनी सांगितलं बाबांनी की आमच्याकडून पैशाचं जे मागणी करतोस ती तेवढी विसरून जा, असं म्हटल्यानंतर पंकज त्याच्याकडे खरंच बाबांच्याकडे रागाने पाहत होता, कारण की त्याला अपेक्षा होती की मी एवढं सगळं बोलल्यानंतर, एवढं सर्टिफिकेट्स हे केल्यानंतर तरी बाबा मला पैसे द्यायला तयार होतील, पण त्यांनी पूर्ण आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की आमच्याकडून पैशाची मागणी करतोस ते बंद कर. त्यानंतर आपण पाहतो का इकडे रिया उलटी ना सत्यावरती चिडत असते, ए हां हां ही नाटकं तुझी बंद कर बरं का सत्या दादा, मला चांगलं माहीत होतं आणि तुझी ही नाटकं बघून ना मीरा वहिनी पिघळत असते, मी पिघळणार नाही, समजलं का, असं म्हणत असते. त्यावरती ती म्हणते तू काय केलंस, तू माझ्या डॅडाचा अपमान केलास, माझ्या डॅडाला मारला आहेस तू, आणि मी हे विसरणार नाही, समजलं का, आणि तुझी ही सगळी नाटकं करून काही उपयोग नाही, असं म्हणत असते. असं म्हणल्यानंतर मात्र सत्या तिला म्हणत असतो का काय झालं रिया, तुला आता आता जे झालं सीन रिक्रिएट झाला ते चुकीचं वाटलं का? तर त्यावरती रिया बोलते नाही, काही जरी झालं ना तर मी काय तुला पागळणार नाही, तू माझा डॅडाचा अपमान करतोस ना, मला अजिबात तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, आणि आता हा जो सीन केलास ना तो परत क्रिए करायचा प्रयत्नही करू नको, असं बोलून गाडीवरती बसून निघालेलं असते. तर त्यावरती रवी बोलत असतो, अगं रिया दादाने हे सगळं का केलं माहिती आहे का तुला, तुला कळावं म्हणून तर हे सगळं केलं ना, ठीक आहे नाटक केलं पण तुझ्या तुझ्या लक्षात यावं म्हणून सगळं केलं होतं. तर यावरती रिया बोलते तू तर माझ्याशी बोलूच नको, मला सोडून गेलास ना, माझ्यावरती प्रेम करतोस ना, मग माझ मला सोडून गेलास ना तू, आता जा, मला बोलायचंच नाही, असं बोलल्यानंतर रवी बोलत असतो, बघितलं का वहिनी, तुम्ही म्हणला होता ना मला ह्याच्याशी बोलून, ही ही बोलायला तर तयार आहे का माझ्याशी, बघा काय ऐकून घ्यायला पण तयार नाही.
तर यावरती मीरा म्हणत असते, रिया रिया शांत हो जरा, शांत डोक्याने विचार कर, हे सगळं तुला कळावं म्हणून तर ह्यांनी केलं आहे ना, सांग बघू, घरी चल तू, आपण घरी बसून बोलू. तर असं म्हणल्यानंतर रिया बोलते, नाही मीरा वहिनी, मला काही त्या घरी यायचं नाही, मला काही बोलायचं पण नाही, शा मला आता तुम्ही काही बोलू नका असं बोलते आणि तिथं रागाने गाडीवर निघून निघालेले असते. तर यावरती मात्र रवी आणि मीरा दोघेही तिला थांबवत असतात, बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण रिया एवढी रागामध्ये असते की कोणाचंच काही ऐकत नाही आणि रागामध्ये गाडी घेऊन निघून जाते. असं बोलल्यानंतर मात्र रवी म्हणत असतो मीरा वहिनींना, पाहिलंच का वहिनी हिचं, ही ऐकूनच घ्यायला तयार नाही तर मग काय मी तिला सांगणार काय आणि समजावणार काय, असं तो म्हणत असतो. आता हा सगळा सीन क्रिएट झाल्यानंतर आपण उद्याच्या भागामध्ये बघत असतो, मागच्या वेळी जो माणूस इकडे रियाच्या वडिलांच्याकडे पैसे मागायला आले असतो, त्याच्या कामाचे पैसे, तो पैसे द्यायला नकार दिल्यानंतर तो आता ह्यावेळी म्हणतो की जोपर्यंत माझे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत मी तुझी पोरगी घेऊन जाणार आहे असं बोलून तो येताना काही गुंड घेऊन आलेला असतो आणि रियाच्या आईवडिलांना धक्का देऊन आता रियाला तो पळवून घेऊन गाडीतून निघालेला असतो. आणि तेव्हाच मात्र आपण पाहतो काय रियाला भेटण्यासाठी र इकडे आपले सत्या आणि मीरा गाडीतून आले होते आणि त्यांनी पाहिलं होतं की रियाला जबरदस्ती गाडीमध्ये बसवलं जात होतं. आता आपण पाहणार आहोत की जेव्हा हे दोघांनी पाहिल्यानंतर सत्याने बरोबर ब्रेक मारला आहे आणि गाडीतून गाडी समोर गाडी नेली आहे आणि सत्या आणि मीरा गाडीतून उतरलेले आहेत. आणि आता सत्या आणि मीरा कशा पद्धतीने रियाला त्या लोकांपासून सोडवणार आहेत हे आपल्याला नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहायला आवडणार आहे. आणि त्याचबरोबर जसं मीराने कमरेवरती पदर खोचला आहे आणि आता ती जसं रियाला वाचवणार आहे ते आपण नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहू. तेव्हा मात्र रियाला समजेल की सत्या आणि मीरा काय आहेत आणि तिच्यासाठी काय करत आहेत. त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागेल. हा एपिसोड इथं संपला आहे.